हे डोक्यात घालायचं. त्याच्या केसातली ऊ तरी मरेल का याने?
आयटमला भेटायला गेलो होतो, पण साला तिथे लफडा झाला, पण इकडे आलो कल्टी मारून.
Murderwale Kulkarni हे नाटक येऊन आता एक 5 एक महिने झालेत आणि खूप उत्तम प्रतिसाद मिळतोय आम्हाला. आज आमचा कल्याणला प्रयोग चालू आहे, आता म्हणजे सुरू होईल आणि दुसराच प्रयोग आहे कल्याणला. ओव्हरऑल आमचा 82वा प्रयोग आहे. हे नाटक खूप इंटरेस्टिंग आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या नाटकाला ना एक स्पीड आहे. या नाटकात कोणीच कुठे थांबत नाही, त्याच्यामुळे प्रेक्षकांनाही ना कुठेच वेळ मिळत नाही की नक्की काय चाललंय, कसं चाललंय. त्या नाटकाचा स्पीड इतका गुंतवून ठेवतो प्रेक्षकांना. सो ही एक दाम्पत्याची कथा आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यातलं जे मध्यवर्ती भूमिका आहे, वैभव मांगले परफॉर्म करतात, वैभव दादा, ती माधव कुलकर्णी आणि त्यांची मिसेस माधवी कुलकर्णी. तर यांची ही दाम्पत्याची गोष्ट आहे की त्यातलं एक जण म्हणजे तो नवरा माधव कुलकर्णी हे एक मर्डर होताना बघतात आणि त्यांच्या आयुष्यात नुसतं एक मर्डर बघितल्याने इतकी काहीतरी गडबड गोंधळ सुरू होतो त्यांच्या आयुष्यात, इतका गोंधळ होतो. तर हीच ती गंमत आहे. म्हणजे जसं हल्ली म्हणतात की एक वेळ मर्डर करणार आहे ना तो पटकन सुटतो आयुष्यात, पण मर्डर बघणाऱ्याच्या मागे जे लचांड लागतं, तर तो एक हलकासा थॉट आहे की एक मध्यमवर्गीय माणसाच्या आयुष्यात काय चेंजेस येतात, पण त्यातून त्याच्या आयुष्यात कसे बदल येतात, त्याच्या आयुष्यात येणाऱ्या माणसांच्या आयुष्यात तो कसे बदल घडवून आणतो. तर हे ते नाटक आहे आणि यातली माझी भूमिका म्हणजे ती व्यक्तिरेखा आहे जी मर्डर करते. सो बघून वाटत नाही माझ्याकडे की मी अगदीच काही मर्डर वगैरे करत असेल. तर कॉमेडी नाटक आहे आणि शर्या नावाची भूमिका मी परफॉर्म करतो. खूप मजा येते. <clears throat> पहिल्यांदा जेव्हा मला कॉल आला या नाटकासाठी तेव्हा मी खूप एक्सायटेड होतो, कारण वेगळी भूमिका करायला मिळत होती. आत्तापर्यंत केलं आहे तसं काही नव्हतं, वेगळं काहीतरी होतं आणि वैभव मांगलेसोबत परफॉर्म करता येणार होतं. सो सगळीच टीम आमची खूप कमाल आहे. वैभव दादा, भार्गवीताई, सुकन्या, विकास, सगळेच खूप उत्तम कलाकार आहेत आणि सगळ्यांनी आम्ही इतकी तालमीत पण मजा केली होती. आणि आता 6 महिने झाले, आमचे बरेच दौरे झाले. पुढच्या महिन्यात देखील आम्ही कोल्हापूरला येतोय, आम्ही औरंगाबादला येतोय. सो हे सगळं चालूच आहे आणि खूप एक्सायटेड आहोत, कारण सांगायला आवडेल आम्हाला झी नाट्यगौरव 2024मध्ये सर्वोत्कृष्ट विनोदी नाटक हे पारितोषिक देखील मिळालेलं आहे. आणि झी नाट्यगौरवमध्ये पण आणि मटा सन्मानमध्ये पण दोन्ही सोहळ्यांमध्ये वैभव मांगलेंना सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता हे पारितोषिक मिळाले. सो आमची घोडदौड अशीच सुरू आहे आणि माझी प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही आत्तापर्यंत चांगलाच प्रतिसाद दिला आमच्या नाटकाला, पण हाच प्रतिसाद कंटिन्यू होऊ दे. आम्हाला तुमच्या प्रेमाची, तुमच्या आशीर्वादांची खूप खूप गरज आहे. तर नक्की नाटक बघायला या. तुम्हाला हे नाटक खूप आवडेल, खूप करमणूक करून देईल तुमची. त्याच्यामुळे नक्की या नाटकाला या. रंगभूमी माझ्यासाठी काय, मी खूप टिपिकल उत्तर देणार नाही. खरं सांगायचं तर रंगभूमीवर नाटक, मुळात नाटक करणं काय असतं ना, माझ्यासाठी मी खूप सोपं सांगेन. सुरुवात ही माझी बालनाट्य स्पर्धांपासून झाली, त्याच्यामुळे पहिली ओळखच नाटक या गोष्टीशी झाली आहे. काही लोकं असतात, काही actors, with all due respect, तर कोणाचंच काही चुकीचं नसतं, सगळे खूप चांगलेच असतात, पण काही लोकांनी डायरेक्ट स्क्रीनवरच अपिअर केलं असतं स्वतःला. सो ज्यांनी थिएटरची गंमत बघितली आहे ना, एन्जॉय केली आहे, एकांकिका स्पर्धा केल्या आहेत, मी रुपारेलला होतो त्याच्यामुळे त्या स्पर्धा मी केल्या आहेत. सो तुम्हाला एक थिएटरची मजा माहीत असते ती सगळी. स्वतः मग गेल्या काही वर्षात मी हे दुसरं नाटक करतोय. एका नाटकानंतर माझे किमान हा 2 वर्षांचा वगैरे गॅप गेला असेल, त्याच्यानंतर मी हे दुसरं नाटक करतोय. सो त्या 2 वर्षांच्या गॅपमध्येही मी कामं करतच होतो, पण पुन्हा एकदा आता नाटक करायला मिळणार आहे याची उत्सुकता होती. त्याच्यामुळे रंगभूमीसाठी तुम्हाला काही करावं लागत नाही असं मला वाटतं. तुम्ही स्वतःसाठीच करत असता, पण रंगभूमी इतक्या खुल्या दिलाने तुम्हाला ॲक्सेप्ट करते ना, असं मला वाटतं की तुम्ही कधीही या, ते प्रचंड प्रेम असतं रंगभूमीकडून तुम्हाला मिळणारं आणि तेच आता मी अनुभवतोय. आमचे 100 प्रयोग होतील लवकरच, अजूनही पुढे ही घोडदौड अशी सुरू राहील, पण प्रत्येक प्रयोग नवीन वाटत राहतो, प्रत्येक प्रयोगात काहीतरी नवीन सापडतं आणि ही मजा फक्त तुम्हाला नाटकातच मिळू शकते. सो this is fun. म्हणजे या मजेसाठी, या एक्सपिरियन्ससाठी नाटक 100% करायला हवं प्रत्येकाने. अरे, एक आउटस्टँडिंग एक्सपिरियन्स आहे. म्हणजे हे सगळेच दिग्गज आहेत आणि वैभवदादाबरोबर काम करणं ही मेजवानी असते. प्रत्येक प्रयोग इतकी मजा करतो आम्ही स्टेजवर, ऑफ स्टेज. खूप कमाल बॉन्ड आहे भार्गवीताईबरोबर पण आणि संतोष सरांबरोबर मी पहिल्यांदा काम केलं, पण इतकं इंटरेस्टिंग काहीतरी त्यांनी बसवलं आणि त्यांची स्टाईल पण जरा वेगळी आहे आणि फॅमिली ड्रामा त्यांनी इतका अमेझिंग बसवला ना, म्हणजे आम्हाला आत्तापर्यंत जितक्या लोकांनी रिव्ह्यू दिला त्यांनी हाच दिला आहे की हे नाटक, मी जसं पहिलेच म्हटलं की या नाटकाला एक स्पीड आहे, ज्याचं पूर्ण श्रेय हे संतोष पवारांना आहे. कारण त्यांनी ना कोणालाच, आम्हाला आता हा जो घाम आलाय ना मला एक थोडाफार, हे नाटक सुरू जर तुम्ही बघाल तर हे मी अख्खा भिजलेलो असतो. सो नाटकात कोणीच असं नाही की जो शांत बसलेला असतो. ही संतोष पवारांची खासियत आहे आणि की ते सतत सतत तुम्हाला ऑन टोज राहायला शिकवतात की तुम्हाला आत्ता काहीतरी इथून तिथे जायचं आहे, तिथून इथे फिरायचं आहे, इथून काहीतरी बोलायचं आहे, एनर्जी सगळ्याच बाबतीत. त्याच्यामुळे हा एक्सपिरियन्स खूप इंटरेस्टिंग होता. सिटकॉम त्यांनी सिच्युएशनल पंचेस जे काही काढले. सो संतोष पवारांबद्दल मी बोलेन तेवढं कमी आहे खरं तर. सो त्यांनी खूप एक सुंदर नाटक दिलं माझ्या आयुष्यात असं मला वाटतं.
धमाल किस्से आहेत. आम्ही आता मला सगळ्यांना आठवणार, पण आम्ही आता दौऱ्यांना वगैरे जातो, तिथले काही किस्से घडतात. आम्ही तालीम काय प्रयोगातले किस्से आहेत की कोणीतरी अचानक वेगळंच वाक्य बोललंय आणि चार जण काहीतरी रिॲक्ट झालेत. बरं, वैभव दादाला कधी कधी असंच मस्करी करायच्या मूडमध्ये असला तर जर कोणी स्टेजवर चुकलं वगैरे, आमचे असे पण किस्से आहेत की आम्ही विंगेत मोठ्याने हसलोय वगैरे, म्हणजे आम्ही विंगेत होत खरं तर, पण स्टेजवर कोणीतरी काहीतरी चुकलं आणि आम्ही हसलोय, ज्याच्यामुळे स्टेजवाल्यांना कळलंय अरे यार हे का हसतायत. बेसिकली काय असतं की आम्ही हसतोय याचा एवढा फरक पडत नाही, पण जेव्हा तू म्हणजे आपण स्टेजवर असतो आपल्याला कळलेलं असतं आपण चुकलोय, पण जर पीठात बसणारे म्हणजे त्या समोरच्या बॉक्समध्ये बसलेले जे म्युझिकवाले असतात, लाईटवाले असतात, ते जर जोरात हसले ना आपल्या चुकीवर तर आपल्याला जास्त कंट्रोल करावं लागतं, कारण आपल्याला माहीत असतं की हे आपल्याला रोज बघतायत, हे 82 प्रयोग झाले, रिहर्सलपासून आपल्याला रोज बघतायत, सो यांना पटकन कळणार आहे आपण कुठे काय माती केलेली आहे. आता रिसेंटली एका प्रयोगात असं आहे आमच्या ह्याच्यात की विकास जो पोलिसाची भूमिका करतो हवालदार, तर तो असं एक हे काढतो पुरावा म्हणून, तर ती प्लॅस्टिकची पिशवी, तर नेमकं त्या दिवशी I don't know कसं काय झालं होतं, त्याच्यात पुरावा असतो म्हणून एक असं कपड्याचं हे असतं, कपडा असतो छोटा टी शर्टचा किंवा शर्टचा, तर तो ठेवलेला असतो आणि तो असं दाखवणार असतो. त्याने तो असं वर केला दाखवायला आणि तिथून त्या पिशवी खालून फाटली होती आणि त्यातून तो कपडा पडला असं केल्यानंतर. तर आणि तो सिरियस सीन आहे, कारण तो सांगतो की माझ्याकडे पुरावा आहे, आणि तो कपडा पडल्यावर आम्ही सगळे असं मागे वगैरे बघायला लागलो, कारण काही कळलंच नाही की सिरियस सीनला तुम्ही काय रिॲक्ट होणार अशा वेळी. अर्थात ती सिच्युएशन तुम्हाला कुठेतरी सिरियस करतेच, पण तरी अशा गमती जमती खूप घडत असतात. पण अगेन ही एक गंमत आहे की स्क्रीनवर तुम्ही ना हसू शकता, पण तुम्ही रिटेक करू शकता, पण स्टेजला तुम्हाला जे कंट्रोल करून तुम्हाला त्या सिच्युएशनमध्ये राहून तुम्हाला ती सिच्युएशन तशीच पुढे न्यावी लागते नॉनस्टॉप. तुम्ही कुठेही थांबू नाही शकत किंवा ऑडियन्सला म्हणू नाही शकत थांबा आम्ही परत करतो. हे सगळंच आलं त्या थिएटर करण्याच्यामध्ये, हे सगळंच आलं. सो थिएटर करताना असे एक्सपिरियन्सेस खूप येतात, अशा गमती गमती खूप घडत असतात. मला असं वाटतं की विनोदी भूमिका असते, विनोदी अभिनेता नसतो. म्हणजे अभिनेत्याला तुम्ही कधीच कॅटेगराईज नाही करावा अशी माझी तरी, म्हणजे किमान मी तरी स्वतःला करत नाही, कारण मला असं वाटतं नाहीतर मग तुम्ही काय अभिनय म्हणून काय करता तुम्ही. Not necessary की प्रत्येक विनोदी भूमिका करणारा अभिनेता हा फक्त विनोदीच काम करू शकतो. तो ती सिच्युएशन परफॉर्म करत असतो, ती जी काही त्यांना सांगितलंय की अच्छा या सीनमध्ये हे असं असं घडतं, तो तेच करत असतो. मग त्या सीनमध्ये रडायचं असलं तर तो रडणारच आहे. त्याच्यामुळे याच्यात काहीच मला चुकीचं वाटत नाही. सो ही दोन्ही तिन्ही कामं करताना किंवा आत्ताही ही भूमिका करताना याच्यातही माझा शेवटचा सीन थोडा इंटेन्स आहे, तो आता तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला कळेल. पण मला असं कधीच कठीण नाही गेलं की बापरे मी तर विनोदीच हास्यजत्रेमध्ये विनोदीच केले, असं काही नाही आहे. हास्यजत्रेतही कधी कधी असे स्किट्स असतात जिथे तुम्हाला खूप काही मेसेज देऊन जातात. सो आणि आम्ही विनोदी भूमिका करत असलो तरी आम्ही खूप सिरियसली करत असतो ते, म्हणून लोकांना हसायला येतं. सो मला नाही वाटत की याच्यात काही फरक पडतो. प्रेक्षकांना मी सांगेन की खूप हसायचं असेल, भरभरून हसायचं असेल, हसून हसून दमायचं असेल तर आमचं मर्डरवाले कुलकर्णी हे नाटक नक्की बघायला आहे. रिसेंटलीच अशोक सराफ सर येऊन गेले आहेत, निवेदिता मॅम येऊन गेल्या आहेत, सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर मॅडम, सगळेच, सचिन सर पण येऊन गेलेत आणि खूप दिग्गज दिग्गज लोक येऊन गेलेत आणि सगळ्यांना आमचं नाटक आवडलं आहे आणि आम्ही खूप आनंदी आहोत या सगळ्यामधून की या सगळ्या दिग्गजांना आमचं नाटक आवडलं आहे. बरीच अशी मंडळी येऊन गेली आहेत. तर सगळेच येऊन गेलेत, तुम्ही कधी येताय, तुम्ही कसली वाट बघताय? तर मर्डर नक्की कसा झाला, तो कोणी केला, त्याच्यानंतर त्या दाम्पत्याच्या आयुष्यात काय घडलं आणि त्यातून शेवटी काय झालं. शेवटी एक मर्डर होतो हा या नाटकात, तो कोणाचा होतो, काय होतो ते तुम्ही बघायला नक्की या नाट्यगृहात, तुमच्या जवळच्या नाट्यगृहात लवकरात लवकर प्रयोग लागतच राहणार आहे. तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की नक्की नाटकाला या.
हरी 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 हरी. पाऊली चालती पंढरीची वाट. आई सांगत होती, ह्या दगड पोरीशी लग्न करू नको, मठाई ही संस्काराचं वाटलं करेल तुझ्या इकडे.